आता कुस्ती बघा, अशी कुस्ती नाही बघितली तर मग अजून काय बघितला?
निखिलजी जाधव.
जरा दोघांच्या तब्येती बघा, सौरभची जरा तब्येत बघा एकदा. देवाकडे काय मागायचं झालं तर असलं मागा, हे चिदान देगा देवा तुझा विसरण व्हावा, नाही तर 100 पोरं आणि गावाच्या मोर एक कामाचं नाही.
अतिशय खट्ट कुस्ती. लाल पट्टी धारण केलेला पैलवान सौरभ मराठे श्रीराम कुस्ती संकुल बुऱ्हाणनगर येथे सराव करतो, तर श्रीकांत दंडे
राशींचा पैलवान सराव करतो,
राशींचा पैलवान कर्जत तालुक्याचा फलटणला सराव करतो.
सरावाला आहे राहुल भाऊ सरकेंच्याकडं शुक्रवार पेठ तालीम फलटण. पण आज मुकाबला आहे, वजन गटामध्ये कुस्ती आलेली सौरभ मराठे बरोबर दोन वाघ भिडलेली. दोन्ही कुस्तीतले जादूगार काही घडू शकते, पापण्या मिठूच नका म्हणून सांगितलं. दोन्ही कुस्तीतले जादूगार आहेत, कुठल्या टायमिंगला कुठल्या वेळीला कुस्ती पलटू शकते.
अतिशय प्रेक्षणीय कुस्ती. दोघे आपल्या आपल्या गटातले दिग्गज आहेत.
डोकं लावायचं नाही दोघांनी पण.
पंच म्हणून जबाबदारी पार पाडतायत राष्ट्रीय कुस्ती पंच पैलवान तानाजी नरके सर. साईड पंच म्हणून जबाबदारी पार पाडतायत पैलवान सुनील खोडदे. आखाडा प्रमुख पैलवान ईश्वर तोरणमल सर. टाइम किपर म्हणून जबाबदारी पार पाडतायत मयूर ठाणगे.
बोट पकडायचे नाही दोघांनी पण.
सौरभ आतमध्ये.
सौरभ आधी पाणी नका देऊ.
जरा दोघांसाठी टाळ्या करा.
शाबाश.
हा. मला वरती बसून बोलायला सोपं आहे, तुम्हाला खाली बसून बोलायला सोपं आहे. आतमध्ये आखाड्यावरती गेल्यावर कळतंय. एका मिनिटामध्ये 100 डाव करणारा पैलवान.
Red finger blue.
वा, काय कुस्त्या हो.
Blue action. Blue.
शौर्य.
आत हात ठेव, फक्त आत हात ठेव. काय नाही, काय नाही, चल आत हात ठेव, आत हात ठेव. तीच लोकांना मारते फक्त.
2-4 या फरकाने चालू असलेली कुस्ती. बलिये बलिये बलिये.
ए निकाल घे दंडे. काय चॅलेंज आहे तुमचं? बाय पावलं चॅलेंज नसतं. ए निकाल घे ना बाबा. संपलेल्या कुस्तीमध्ये लाल पट्टी धारण केलेले पैलवान सौरभ मराठे विजय फायनल.